नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anjalisrecipemarathi. आज आपण पाहणार आहे होळी स्पेशल पंचामृताची रेसिपी. हे हिरव्या मिरच्याचं पंचामृत आहे, आंबट गोड तिखट असं हे पंचामृत आहे. तर चला मग आपण पंचामृताला सुरुवात करूया. तर त्यासाठी जे साहित्य लागतं ते सगळ्यात अगोदर बघून घेऊया. इथे मी एका बाउलमध्ये हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घ्यायच्यात आणि मिरच्या ह्या अशा थोड्याशा लाईट कलरमध्ये ग्रीन असतात त्या घ्यायच्या, म्हणजे खूप जास्त तिखट असत नाहीत. तर ह्याच्यापेक्षा एक डार्क मिरची असते ती थोडी तिखट असते, तर नेहमी अशी लाईट हिरवी मिरची घ्यायची, 5 ते 6 अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्याचबरोबर इथे मी 2 ते मोठे चमचे जे आपले जो नॉर्मली पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने मी इथे 2 चमचे तिळाचं कूट घेतलेलं आहे. तीळ भाजून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आणि अगदी बारीक कूट करायचं आहे आणि थोडासा गूळ घ्यायचा आहे आपल्याला. गूळ जो आहे चवीनुसार वापरायचा आहे. त्याचबरोबर इथे मी सुके खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. तर जे सुकं खोबरं असतं त्याला असं बारीक पातळ आपल्याला चिरून घ्यायचं आहे, म्हणजे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला, थोडेसे घ्यायचे आपल्याला तुकडे. आणि इथे आपण 2 चमचे, साधारणतः जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याचं मेजरमेंट आहे, आणि इथे आपण 2 चमचे इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर इथे पावडर करून घ्यायची सुके खोबऱ्याची आणि थोडेसे कापसुद्धा वापरायचे. इथे आपण 2 चमचे मोठ्या चमच्यानी शेंगदाण्याचं कूट घेतलेले, तर शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये वाटून घेतलेले. तर जे कूट वापरतो आपण, तिळाचं कूट, शेंगदाण्याचं कूट किंवा सुक्या खोबऱ्याचं आपण इथे जे कूट करून घेतलेलं आहे किंवा ग्राइंड करून घेतलेलं आहे, तर हे तिन्ही प्रमाण सम प्रमाणात घ्यायचं आहे, म्हणजे 2-2 चमचे घ्यायचे. चवीनुसार मीठ वापरायचे आपल्याला. आणि त्याचबरोबर थोडासा मी कढीपत्ता वापरलेला आहे, तर कढीपत्ता आपण अवॉइडसुद्धा करू शकता पंचामृतामध्ये जर तुम्ही टाकत नसाल तर. थोडीशी हळद 1 छोटा चमचा आणि 1 चमचा आपण इथे जिरं आणि मोहरी घेतलेली आहे मिक्स करून, आणि थोडंसं हिंग वापरणार आहे. तर त्याचबरोबर इथे मी थोडासा चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे आणि चिंचेचा कोळ नसेल वापरायचा तर या जागी दहीसुद्धा वापरू शकता. तर सगळ्यात अगोदर आता आपण एका कढाईमध्ये अगदी 1 चमचा थोडंसं तेल टाकूया. तेल टाकून आपल्याला ज्या आपण हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतलेत त्या हिरव्या मिरचीचे तुकडे जे आहेत ते थोडेसे भाजून घ्यायचेत. तर तुम्ही डायरेक्टली पंचामृताला फोडणी देऊन सुद्धा करू शकता, पण थोडेसे तुकडे हे मिरचीचे भाजून घेतले की मग पंचामृत खायला छान लागतं आणि एक एक मिरचीसुद्धा व्यवस्थित अशी खाल्ली जाते आणि ती थोडीशी टेस्ट लागते. तर सुके खोबरंसुद्धा आपल्याला अशा प्रकारे थोडेसे तुकडे टाकून भाजून घ्यायचे. थोडासा कलर चेंज झाला मिरचीचा आणि खोबऱ्याचा की मग आपण हे काढून घेऊया.
तर हे panchamrut आपण पुरणपोळीच्या ताटामध्ये लावत असतो किंवा इतर सणावाराला सुद्धा हे panchamrut बनवलं जातं आणि पंचामृताशिवाय पुरणपोळीचं ताट हे अपूर्ण मानलं जातं. तर आता होळी जवळ आलेली आहे आणि होळीला तुम्ही असं आंबट गोड तिखट चवीचं हे हिरवी मिरचीचं panchamrut बनवू शकता. तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर इथे आपली ही जी हिरवी मिरची आहे ते छानपैकी भाजून झाली आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये हे सुकं खोबरं आणि हिरवी मिरची काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता मी थोडंसं तेल टाकणार आहे. 3 ते 4 चमचे आपण इथे तेलाचा वापर केलेला आहे. बरेच जण panchamrut तुपामध्ये सुद्धा बनवतात, तर तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तेल थोडंसं गरम झालं की मग त्यात आपण जिरं आणि मोहरी ॲड करून घेऊया. थोडासा कढीपत्ता टाकूया आपण. कढीपत्ता पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल टाकायचा तर तुम्ही अवॉइड करू शकता. थोडंसं हिंग टाकायचं. हिंगामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये हिंग टाकल्यानंतर छानपैकी सुवास येतो, एक मस्तपैकी फ्लेवर येतो पंचामृतामध्ये. हळद टाकायची आणि त्यातच आपल्याला सुकं खोबरं टाकायचं आणि इथे चवीनुसार मीठ वापरायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेलामध्ये हळद टाकल्यामुळं छान कलर येतो. बघा किती पिवळसर कलर दिसतो इथे आपल्याला आणि हाच कलर कायम panchamrut बनेपर्यंत टिकून राहतो आणि कलर जो आहे पंचामृताला एकदम छान येतो. तर त्यासाठी हळद थोडीशी अशी छान परतून घ्यायची. त्यानंतर मग आपण जे कूट घेतलेलं होतं ते कूट टाकून घेऊया यात. तर तिळाचं कूट टाकायचं, शेंगदाण्याचं कूटही आपण यात ॲड करूया आणि मग आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं हे. म्हणजे जो मसाला आहे किंवा जो आपलं शेंगदाण्याचं कूट आहे ते ऑलरेडी भाजून घेतले तर खूप जास्त भाजून न भाजता लगेच थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यात मग हिरवी मिरचीचे तुकडे आणि जे खोबरं घेतलं होतं आपण भाजून ते सगळं ॲड करूया. आता आपण व्यवस्थित आता त्यात पाणी ॲड करणार आहोत. तर इथे मी छोट्या ग्लासाने 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. खूप जास्त हे पातळही नसतं, थोडंसं घट्टसरच याची ग्रेव्ही म्हणता येईल आपल्याला ही करायची आहे. आणि आता थोडंसं मीडियम गॅसवर याला एक चांगली उकळ फुटू देऊया. त्यातच आपल्याला जे चिंचेचा कोळ आहे तोही ॲड करायचा आहे. इथे जवळपास अर्धी वाटी माझा चिंचेचा कोळ होता आणि आता आपण यात चवीनुसार गूळ वापरूया. तर तुमचा चिंचेचा जो कोळ आहे तो खूप जास्त आंबट असेल तर मग थोडंसं गुळाचं प्रमाण तुम्ही जास्त टाकू शकता. तर हे panchamrut अगदी 4 ते 5 चवीमुळं छान लागतं, म्हणजे आंबट, गोड, तुरट आणि सगळ्याच ज्या चवी आहेत म्हणजे झणझणीतपणासुद्धा हिरवी मिरचीमुळं या पंचामृतात येतो. तर मीडियम गॅसवर एकदा उकळी फुटली की मग गॅस अगदी बारीक करायचा आणि बारीक गॅसवर हे panchamrut आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. तेल फुटेपर्यंत आपल्याला हे panchamrut असं थोडंसं घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः 5 ते 7 मिनिट लागतात एवढं panchamrut असं बारीक आचेवर आपण शिजवून घेतलेलं आहे आणि छान तेलही फुटलेलं आहे. तर आता आपण ते सर्व करूया एका वाटीमध्ये घेऊन.
तर हे panchamrut तुम्ही पुरणपोळीच्या ताटामध्ये वाढू शकता, मस्त लागतं. जर नसेल तुम्हाला पुरणपोळीच्या वेळेस बनवायचं तर इतर वेळेससुद्धा चपातीसोबत किंवा भातासोबत किंवा इतर सणावाराला सुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता, खूप छान लागतं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी तुम्हाला नेहमीप्रमाणे आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सोबतच जे घंटीचं आयकॉन दिले त्यालाही क्लिक करा, म्हणजे कुठलंही नोटिफिकेशन तुम्ही मिस करणार नाही. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपी.